नमस्कार, मी तेजस माळवे, kustisamrat या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. अहिल्यानगर या ठिकाणी होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी इंदापूर तालुक्यातून जी निवड चाचणी होणार आहे त्या निवड चाचणीचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे ते आपण या ठिकाणच्या आयोजकांकडून सविस्तरपणे जाणून घेऊया.
महाराष्ट्र कुस्तीगीर संघ यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस ही अहिल्यानगर या ठिकाणी होत आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी प्रत्येक जिल्ह्यामधून एक संघ निवडला जातो आणि त्या जिल्ह्याचे संघ निवडण्यासाठी प्रत्येक तालुक्यातून एक संघ निवडला जातो. तर इंदापूर तालुक्यात तालुक्यामधून जो संघ कुस्ती स्पर्धेसाठी निवडला जाणार आहे ती संघ निवडण्याची जबाबदारी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगढे यांच्याकडे आलेली आहे. तरी दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी याच ठिकाणी शेटफळगढे मुक्कामी या कुस्ती स्पर्धाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कुस्ती स्पर्धेची जी रूपरेषा आहे ती त्या ठिकाणी उद्या दिनांक उद्या दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते साडेआठ या वेळामध्ये सर्व पैलवान मंडळीचं आणि पालक मंडळीचं या ठिकाणी आगमन होणार आहे. या आगमनानंतर सदर मुलांच्या बालगट असेल, वरिष्ठ गट असेल, सर्वांची वजन घेण्याची मुदत ही बारा वाजेपर्यंत आहे आणि साडेबारा वाजता सदर कुस्ती स्पर्धा ह्या सुरू होणार आहेत. स्पर्धा सुरू झाल्यानंतर सर्वप्रथम बालगटाच्या स्पर्धा होतील, त्यानंतर वरिष्ठ गटाच्या स्पर्धा होतील. या स्पर्धा होत असताना माती विभाग आणि मॅट विभाग अशा दोन पद्धतीने ह्या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेमधून जो प्रथम क्रमांक येणारा जो पैलवान आहे तो या इंदापूर तालुक्याचं नेतृत्व पुणे जिल्ह्याच्या कुस्ती स्पर्धेसाठी करणार आहे आणि पुणे जिल्ह्यातून निवडून जाणारा पैलवान हा महाराष्ट्र केसरीसाठी आपल्या पुणे जिल्ह्याचं नेतृत्व त्या ठिकाणी करेन. ही स्पर्धा होत असताना ही संपूर्ण स्पर्धा आपण डिजिटल स्वरूपामध्ये करण्याचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत जितक्या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा झाल्या त्या स्पर्धांमध्ये एक आगळं वेगळं नियोजन करण्याचं काम छत्रपती शिवाजी तालीम संघ यांनी केलेलं आहे. हे नियोजन करत असताना त्या ठिकाणी डिजिटल लॉट्स असतील, डिजिटल स्क्रीनिंग असेल, डिजिटल तुमचे कॅमेरा असतील, या सर्वांचा वापर करण्यात आला आहे. याच्यानुसार आपल्याला व्हिडिओ रेकॉर्डिंग त्या ठिकाणी प्रत्येक कुस्तीची मिळणार आहे. तसेच ह्या कुस्ती स्पर्धा होत असताना सर्व कुस्ती स्पर्धा निष्पक्षपातीपणाने पार पाडण्यासाठी आपण डिजिटल स्वरूपामध्ये लॉट सिस्टीम केलेली आहे, ज्या ठिकाणी कुठल्याही स्पर्धकाचा किंवा कुठल्याही रेफरीचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप नसणार आहे. डिजिटल पद्धतीने लॉट सिस्टीम होईल. डिजिटल स्कोअर बोर्ड या ठिकाणी आपल्याला सर्वांना पाहायला मिळतील. तसेच पूर्ण कुस्तीचं व्हिडिओ रेकॉर्डिंग या ठिकाणी होईल आणि या सर्व कुस्त्या यूट्यूबवरती live आपल्याला बघायला मिळतील. अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन प्रथमतःच तालुका कुस्ती स्पर्धेसाठी इंदापूर तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सदर कुस्ती स्पर्धेसाठी इंदापूर तालुक्यातील सर्व तमाम पैलवान मंडळी, त्यांचे पालक मंडळी आणि वस्ताद मंडळी यांना मी विनंती करतो की या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त सहभाग होऊन आपण इंदापूर तालुक्याचं नाव कशा पद्धतीने आपल्याला महाराष्ट्र केसरी किताबापर्यंत नेता येईल याची जबाबदारी आपण सर्वांनी स्वीकारायची आहे. मी आपल्या शेटफळगढे तालीम संघ, छत्रपती शिवाजी तालीम आणि संपूर्ण शेटफळगढे ग्रामस्थ यांच्या वतीने सर्वांना आव्हान करतो की जास्तीत जास्त या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपल्या इंदापूर तालुक्याचं नाव महाराष्ट्रामध्ये झळकण्याची जबाबदारी या सर्व पैलवानांनी आणि पालकांनी घेतली घ्यायची आहे. धन्यवाद.